Kirit Somaiya यांनी आरोप केलाय, विरोधकांच्या आमदार आणि खासदारांकडून धमक्या येत आहेत असं किरीट सोमय्या म्हणालेले आहेत. बांगलादेशी आणि रोहिंग्यांविरोधात आंदोलन केल्यानं धमक्या देत असल्याचा आरोप करण्यात येतोय. मालेगावचे Congress, Uddhav Thackeray सेना आणि AMI आमदार खासदार हे धमक्या देत असल्याचं किरीट सोमय्या म्हणाले.
Uddhav Thackeray सेना, MIM आमदार खासदार हे मला आता धमक्या देत आहेत की तुम्ही बांगलादेशी आणि रोहिंग्यांच्या विरोधात आंदोलन केलं तर आम्ही किरीट सोमय्यांना जाब देणार. मी उद्या मालेगावला येणार आहे, पोलीस स्टेशनला जाणार आहे. 3977 बांगलादेशी रोहिंग्यांनी अर्ज केला आहे, खोटे कागदपत्र दिले आहे, त्यांच्या विरोधात पोलीस कारवाई झालीच पाहिजे. या सगळ्यांना परत बांगलादेश पाठवले जाणार.